चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा दिवंगत आमदार लक्ष्मण पांडुरंग जगताप यांचा बालेकिल्ला समजला जातो. त्यांच्या अकाली निधनानंतर चिंचवड विधानसभेत पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीत मतदारांच्या सहानुभूतीने त्यांच्या पत्नी अश्विनी लक्ष्मण जगताप या आमदार म्हणून निवडून आल्या. कधी काळी चिंचवड विधानसभा क्षेत्रात लक्ष्मण जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अप्रत्यक्ष पाठिंब्याने निवडून यायचे. मात्र त्यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपमध्ये प्रवेश केला आणि चिंचवड विधानसभा क्षेत्र हा एक प्रकारे भाजपचा बालेकिल्लाच बनला. दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत लक्ष्मण पांडुरंग जगताप यांच्या पत्नी अश्विनी लक्ष्मण जगताप यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे विठ्ठल उर्फ नाना काटे यांना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत देखील नाना काटे हे अजित पवार गटाकडे चिंचवड विधानसभेची उमेदवारी मागण्यासाठी जोर धरतायत. त्यातच दिवंगत आमदार लक्ष्मण पांडुरंग जगताप यांचे धाकटे बंधू शंकर पांडुरंग जगताप यांची चिंचवड विधानसभा निवडणूक लढण्याची इच्छा देखील आता लपून राहिलेली नाही. दोन हजार तेवीसच्या विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपने शंकर जगताप यांना उमेदवारी देण्याऐवजी लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाकडून अश्विनी जगताप यांना परत विधानसभेची संधी दिली जाईल असा त्यांना विश्वास आहे. त्याचबरोबर शंकर पांडुरंग जगताप यांनी देखील भाजपच्या तिकिटावर चिंचवड विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. पोटनिवडणुकीत शंकर जगताप यांनाच उमेदवारी मिळणार होती, मात्र अश्विनी जगताप यांनी बंडखोरी करत प्रसंगी एकसंध असलेल्या राष्ट्रवादीत जाण्याची तयारी दाखवल्याने अखेर शंकर जगताप यांना थांबावे लागल्याचे शंकर जगताप यांचे निकटवर्तीय सांगतात. त्यामुळे यावेळी पक्ष त्यांना संधी देणार असा दावा शंकर जगताप यांच्या पाठीराख्यांचा आहे. विधानसभा जागेसाठी घरातच हा संघर्ष सुरू असताना नातेवाईकांनी काही दिवसांपूर्वीच एकत्र येत घरगुती कलह मिटवत अश्विनी जगताप यांना थांबण्यास राजी केल्याची चर्चा आहे. वाद मिटल्याची चर्चा असताना अचानकपणे अश्विनी जगताप वीस नगरसेवकांसह शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा प्रसारमाध्यमांवर सुरू झाली आहे. त्यामुळे जगताप कुटुंबियाच्या घरातील वाद खरंच मिटला आहे की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहेत आणि खरंच हा वाद मिटला नसेल तर हे दोघेही प्रसंगी बंडखोरी करायला मागे पुढे पाहणार नाहीत असा दावा कार्यकर्ते करतायत आणि दोघांपैकी एकानेही बंडखोरी केली तर लढत जगताप विरुद्ध जगताप अशी होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. चिंचवड विधानसभेसाठी भाजपच्याच अनेकांनी दंड थोपटले आहेत. त्यामध्ये चंद्रकांत नखाते आणि शत्रुघ्न काटे यांचे नाव आघाडीवर आहे. आपल्या प्रभागात ताकदवान असलेल्या या नेत्यांना भाजपच्या चिंचवडमधल्या असलेल्या मतांच्या आधारावर आपण विजय खेचून आणू असा विश्वास आहे. मात्र ज्या पद्धतीने इतर नेते निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत त्या पद्धतीने हे नेते भाजप व्यतिरिक्त इतर पक्षांकडून निवडणूक लढवतील का याबाबत साशंकता आहे. मात्र जगताप कुटुंबियांना विरोध करण्यासाठी ते किती टोकाची भूमिका घेतात हाही मतदारसंघात चर्चेचा विषय आहे. या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतूनही अनेक जण इच्छुक आहेत. त्यात भाऊसाहेब भोईर, मोरेश्वर भोंडवे आणि नाना काटे यांचा समावेश आहे.
मोरेश्वर भोंडवे आणि भाऊसाहेब भोईर यांचा दावा सध्या तरी म्हणावा तसा प्रभावशाली नाही. मात्र अजित पवार यांचे विश्वासू सहकारी असलेल्या नाना काटे यांनी प्रसंगी पक्ष सोडण्याची तयारी दर्शवत आपण निवडणूक लढवणारच असा दावा केलाय. महाविकास आघाडीकडून Rahul Kalate हे चिंचवड विधानसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असून ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे उमेदवारीची मागणी करू शकतात. तर चिंचवड विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा नाना काटे यांना देखील संधी देऊ शकतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा बारामती लोकसभा मतदारसंघात दारुण पराभव झालाय. त्यातच अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या बारामती विधानसभा जागेवर त्यांना हवी तशी लीड मतदारांनी दिलेली नाही. त्याचबरोबर शरद पवार गटाने युगेंद्र पवार यांना बारामती विधानसभा निवडणुकीत संभाव्य उमेदवार जाहीर केल्यामुळे अजित पवार यांनी बारामती विधानसभा निवडणूक लढण्यासाठी फारसा रस नाही असा सूचक इशारा दिलाय. आपल्या कार्यकर्त्यांची मागणी असल्यास जय पवार यांना बारामती विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा सूचक इशारा सुद्धा यावेळी अजित पवार यांनी दिला आहे. मात्र अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड विधानसभा मतदारसंघात स्वतःच्या उमेदवारीची चाचपणी देखील सुरू केली आहे. अजित पवारांनी जर बारामती विधानसभा क्षेत्रावरील दावा सोडल्यास त्यांच्यासाठी चिंचवड विधानसभा क्षेत्र हा सर्वात सुरक्षित विधानसभा क्षेत्र असणार आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या पुढच्या भूमिकेवर देखील चिंचवड विधानसभा क्षेत्रातील उमेदवारीचा पेच अवलंबून असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यावेळच्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.